गेले कित्येक दिवसापासून वार्ड क्रमांक 5 मध्ये एकच चर्चा होती की वार्ड क्रमांक 5चे उमेदवार म्हणून अशोक भाऊ गंडले हे उभा राहणार आहेत. हे बऱ्याच दिवसापासून चर्चा चालू असताना आपण अचानकच आपल्या आईचा फॉर्म का भरण्याचा निर्णय घेतला?
माझं नाव अशोक गंडले. मी गेले 5 वर्षापासून समाजकार्य करत आहे आणि मी स्वतः इच्छुक होतो नगरसेवक पदाला. पण आई असो किंवा मी असो, शेवट आई आली तरी मीच खुर्ची सांभाळणार आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण आईला उभा करण्याचं कारण एकच होतं की काही लोकांना एक टेन्शन होतं की ज्या टायमाला मी आज मी तर स्वतःहून उमेदवारी कुणालाच नाही मागितली आणि समजा माझे कुठं चर्चेत असेल, मला एखाद्याने आश्वासन दिलं असेल किंवा तुला देऊ, तर ते विषय असा होता की जी कुणी माझे हितचिंतक होते, खास हितचिंतक, की ज्यांना आपण लय काही हे केलं, आता मला कुणावर बोलायचं नाही किंवा कुणावर माझी टीका टिप्पणी नाही, पण त्यांनी जी माझ्या आता कसं आहे, माझ्या घरामध्ये देव आहेत आणि मी देवाला मानतोय, पण मी देवालाही मानलं तर मी बाबासाहेबांना बी कधी सोडलं नाही ना. मग त्यांनी माझं असं काही केलं की माझ्या गळ्यातल्या माळा बघून कुणाला तरी एखाद्या पक्षाला दाखवायचं आणि त्या पक्षा माझ्या गळ्यातल्या माळा घेऊन त्या पक्षापुढे असा मुद्दा मांडला की म्हणले ह्याला जर तुम्ही तिकीट दिलं तर म्हणले ह्याच्या गळ्यात माळा आहे म्हणून ह्याचा समाज ह्याला ऍक्सेप्ट करणार नाही. ह्या माध्यमातून त्यांना लय टेन्शन होतं. मग मी त्यांना झपकार देण्यासाठी आणि त्यांना उत्तर देण्यासाठी मी माझ्या आईला रिंगणात आणलं आणि माझ्या आईला स्वतः उभा केलं की तुम्हाला माळा घालणार नको, पण माळा जपणारी तर पाहिजे ना, म्हणून मी आईला आणलेलं आहे.